नमस्कार मंडळी, मी Sonali Mayure. तर शनीच्या उपासनेसाठी मारुतीला का पूजतात? मारुती, हनुमान, हनुमंत जगातील सात चिरंजीवात ज्याची गणना आहे अशा श्रीराम भक्त हनुम हनुमंताचा जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमेला झाला. शंकराचे शिवालय जसे नंदीशिवाय असत नाही, तसे श्रीरामाच्या देवालयाची पूर्णता हनुमंताच्या मूर्तीशिवाय होत नाही. भक्ताशिवाय भगवान अपुरा या भावनेचे दर्शन या घटनेवरून होते. रावणाच्या लंकेत जायला भगवान रामाला पूल बांधावा लागला तर हनुमान उड्डाण करून गेला. हनुमंताच्या उड्डाणाने भक्ताचा महिमा वाढला. ज्याचे चिंतन भगवान करतो अशा महापुरुषांपैकी हनुमान एक आहे. माणसे तर त्याचे चिंतन करतीलच. आज हजारो वर्षांपासून जनसमुदायाच्या हृदयात रामाएवढेच आदरणीय स्थान हनु हनुमंताला लाभले आहे. उत्तराकांडात राम हनुमंताला प्राज्ञ, धीर, वीर, राजनीती निपुण वगैरे विशेषणांनी संबोधतो. यावरूनच त्यांच्या उच्चतम योग्यतेची कल्पना येऊ शकते. धन्य हनुमानजी की जो वानर असूनही ज्याने प्रभूच्या स्वमुखातून पुरुषोत्तम पदवी प्राप्त करून प्रभूच्या बरोबरीचे स्थान प्राप्त केले. तर शनीच्या उपासनेसाठी मारुतीला का पूजतात? त्याचे कारण, जेव्हा मारुतीच्या राशीला साडेसाती आली तेव्हा शनिदेवाने असा विचार मनात केला की दुःख द्यावे असे श्री हनुमान काहीही करत नाही. तो ब्रह्मचारी आहे, मन जिंकले आहे, रामाच्या सेवेत सतत आहे, तरीही मृत्यूलोकात आल्याने नियमाप्रमाणे मारुतीला साडेसाती येणारच. म्हणून शनीने मारुतीला विचारले की मला न आवडणारी एकही गोष्ट तू करीत नाहीस, तेव्हा साडेसातीच्या फेऱ्यात मी कशा रीतीने तुझ्याशी वर्तणूक करावी? तेव्हा मारुतीने सांगितले की मला रामाच्या सेवेत उणीव राहील अशी कोणतीही पीडा करू नको. माझ्या बाहूंचा उपयोग मला करावा लागतो, परंतु माझ्या मस्तकावर बसून साडेसाती संपवलीस तरी चालेल. साडेसातीत श्री हनुमंताच्या मस्तकाचा खूप दाह झाला. तेव्हा शनीने सांगितले की जे भाविक शनिवारी तुझ्या मस्तकावर तेल वाहतील त्यांना मी सौम्य दुःख देईन. म्हणून ज्या भाविकांना साडेसाती आहे किंवा शनी शनिपीडा आहे त्यांना जर शनी मंदिरात जाणे शक्य नसेल तर त्यांनी हनुम हनुमानाच्या मंदिरात जाऊन त्याच्या मस्तकावर तेल वाहिले, नारळ फोडले तरीसुद्धा त्यांना लाभ होऊ शकतो. शनि शनिपीडेचा त्रास कमी होऊ शकतो. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.